हाय फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग मी शूट करते, कारण आज माझ्या घरी ठेवलेलं आहे हळदी कुंकू. खूप दिवस झालं करायचं होतं, पण आज मुहूर्त लागला आणि आज हळदी कुंकू मी ठेवलेलं आहे घरी. सो आजचा दिवस म्हणजे आजची ही वेळ आहे हळदी कुंकवाची, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मी आवरून झालं आहे माझं सगळं आणि आमच्या सोसायटीत सगळ्यांना सांगून पण आली आहे. आत्ता आलेल्या आहेत बायडा आत्या आणि म्हणजे लतिका आत्या, आणि तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केली आहे आणि आजचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण. सो स्टे ट्यून आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडं मम्मींसाठी वाण ठेवलेलं आहे आणि ह्या आमच्या आत्याबाई आलेल्या आहेत आणि इकडं मी टेबल सजवून ठेवलेलं आहे आणि हे सगळं असं आवरून ठेवलेलं आहे मी. आणि हे मी वाण देते पैंजण आणि जोडवी असं वाण आणलं. तुम्ही नाही घालणार ना आत्या असलं, <laughs> तुमच्यासाठी वेगळं आणलं मी वाण. तर पैंजण आणि जोडवी असं मी वाण आणलेलं आहे सगळ्यांसाठी आणि तुमच्यासाठी वेगळं आणलंय मी काहीतरी सरप्राईज. दम लागला तर मी रांगोळी दाखवते कशी काढली. मी मी जे वाण आणलंय पैंजण आणि जोडवी, तर ते आत्या असलं काही घालत नाही, त्यामुळे मी सगळ्या आत्यांसाठी वेगळं वाण घेऊन आली. ह्यावेळेस खाली नाही सांगितलं. मला वाटलं आबा तर नाही आले. आत्या नीतू आत्या येऊन गेल्या.
होय, किती वाजता आले ते? हा बावड्या बोलला.
आता
ब्राह्मण नाही का मग माझ्यासारखं?
त्यांना किती माहिती.
येणार का परत? नाही.
नाही, तुम्ही जाणार आहे का?
दुपारी
ताईंनी बोलवलंय ना?
मला कुठं बोलायला
नाही बोलवलं?
नाही. फोन पण नाही, काय नाही. ते माझ्या आवडतं फुला केलंय गोड केला.
मी सगळ्यांना देण्यासाठी आणलेले आहेत मोतीचूर लाडू, स्वीट काहीतरी हातात द्यायला. तर हे असं देणार मी. <laughs> धरात आज फक्त लाडूच ठेवलाय. खा आता. मी पुण्यात होते. चलो, इथं आमच्या क्लासमधल्या काकू आलेल्या आहेत. माझी फ्रेंड आणि काकू पण. काय काकू, कसं वाटतंय मग? खूप खूप हा खूप दिवसांनी भेटताय.
छान केलं डेकोरेशन.
क्लासची आठवण येते, पण मी येऊ नाही शकत. उद्या परत दवाखान्यात जायचं.
अच्छा.
हम्म. काकूंनी पहिला नंबर लावलाय आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्स येणार आहेत. इकडे आमच्या दिदी आलेल्या आहेत. मॅडम त्या मग अशा आल्या होत्या. या दोघी सुहासच्या आत्या आहेत.
अच्छा.
हा, या गावात राहतात आणि ह्या लायन्स क्लबच्या इथं राहतात, कडोलकर कॉलनी.
इकडे कडोलकर कॉलनी.
स्वामिनी ये ये, बस तिथं जा. मम्मा कुठे? चला, काकू निघाल्यात आमच्या. ताईलाच होणार झालं.
हा मग आवरले, आवरून बसले.
भाभी आज मस्त.
पाठवते.
नवी तर उद्या येते ना? मग मी उद्याच करणार होते, पण उद्या मला दवाखान्यात जायचं सकाळी. अख्खा दिवस जातो माझा.
तुमचं अस्मिवर मनापासून प्रेम होतं आणि आणि आत्ताही आहे.
कसं बोल.
आणि जर बघा, माणसानं दुःख धरून ठेवलं ना की तर ते कधीच होत नाही, उलट उलट ते वाढत जातं. हे सगळं तुम्ही मला स्वीकारावं म्हणून नाही बोलत, तर एका आईच्या लाडक्या मुलानं या घराची जबाबदारी ज्या मुलाच्या खांद्यावर आहे त्या मुलानं खंबीरपणे आणि विश्वासानं उभं राहावं म्हणून बोलते.
इमोशन्स बनताय दिल से. समोरच्याचं मन ओळखून एखादी गोष्ट अशी करायची ना, एकदम मनापासून. मग तुला हे हॉटेल, बंगला, गाडी डझंट मॅटर. उसको सिर्फ तेरा इमोशन्स दिखेगा. समझा? खाल्लीस मस्ती, मी चालू झोपडला. ए, थांब थांब थांब. उद्याचा तुझा दिवस आहे ना, खूप कमाल असणार.
आपके इधर वो बालाजी तांबे की बेबी पाउडर का है क्या कुछ प्रोडक्ट?
म्हणजे? कारण का खाल्लीस माती.
वो पाउडर आती है और मसाज ऑयल है.
हा कार्यक्रम को-पावर्ड बाय गोदरेज बॅग ब्राईट व्हाईट संतालोस स्पेशल पार्टनर दीपिका चटर्जी, भारताचे दम एक्सपर्ट आणि लवयात्रा
हम्म. और वो अगं चिल्लाते बाजारात ते आहे म्हणा संतोषाचं.
मेडिकल मध्ये
नाही, ते आहे ना त्या जवळच्या मेडिकलला.
तुला सांगितलं ना, रस्ता खायचा आहे का तुला? बसायचं
अहिल्याने दाखवलंय आदित्य आणि अनुष्काच्या साखरपुड्याचं स्थळ.
काय पण काय सांगतात ते.
अहिल्याने केलीय शहानिशा, पारूच्या मनात नेमकं काय असल्याची.
काय पाहिजे?
अनुष्काने रचला आहे डाव कंपनी शेअर्स वाढवण्याचा.
म्हणून त्याला म्हणलं आल्यावर दे मला.
आदित्यला वाटतंय आश्चर्य वाढते शेअर्स पाहता. पाहूया पुढे. मॉन, सगळ्यांकडे जातीने लक्ष दे हं तू आणि मला अपडेट देत राहा.
हो आई, तुम्ही काळजी करू नका.
वरती ठेव, वरती ठेव.
मी सगळं बघेन. आणि अ, एक विचारायचं होतं.
नाही, थोडासा काकूंनी हे पदर धरून माझं तरी कुठं.
मी जातो ना. सॉरी. हा, काय झालं आई?
हा.
मोहन काका असा हसून का गेला? आणि आई तू अ, अ, पारू आणि प्रीतमला कुठे पाठवलंय? कुठल्या कामासाठी पाठवलंय? आई प्लीज मला जरा सांगाल का नक्की काय चालू आहे?
आदित्य, आदित्य, तुला किती प्रश्न पडतात ना? तू सतत दुसऱ्यांचा विचार करत राहतोस आणि माझ्याशी भांडत राहतोस.
तुझ्याशी I am sorry, मी मला भा- भांडायचं नाहीये, पण प्लीज सांग ना.
मी म्हणाले का नको भांडूस म्हणून? तू भांड माझ्याशी, बोल. तुला जे काही पटत नसेल ते मला सगळं सांग, पण सत्याची बाजू कधीही सोडू नकोस, हेच शिकवलंय मी तुला. सत्यासाठी आपल्या लोकांच्या विरोधात उभं राहायला लागलं तरीही चालेल.
मी बाजारात म्हटलं स्मिता घेऊन येईल का काय?
आणि तू टेक केस.
हा?
मी बाजारात
आमचे संस्कार कुठेतरी तुझ्यात झिरपतायत हे बघून खरंच आदित्य खूप आनंद झाला.
आमचं झालं सकाळीच.
आदित्य, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
तू खुश आहेस ना या लग्नाबद्दल? अवस्था आवडते ना तुला? आणि अगदी छान आहे. पण ते ते नाही.
हात पकड, हात पकड.
तू याचा काहीतरी वेगळा अर्थ लावू नकोस, ऐकतीस? हे बघ, मी मी खरंच तुला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, थोडा वेळ लागेल.
मला तरी असं वाटत होतं की फक्त
समजून घेईन रे. आई,
तुझा.
हे काय प्रेस कॉन्फरन्स?
नाव घ्यायचा कार्यक्रम आहे, नाव घ्या. आता है आपको भाभी नाम लेना?
भैया का नाम.
ले लो, चलो भैया का नाम ले लो ना.
हंसी आ जाएगी मुझे.
आता है क्या? नहीं?
जाने दो अभी.
आरती ताई घ्या. चला, इथं नाव घेण्याचा कार्यक्रम आहे, यांच्यासाठी सरप्राईज आहे. या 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 काकू. हा थांब, या ना मग इथं तर या.
पुन्हा सांगा नाव घ्या.
आरती ताई घेत आहेत ना पहिल्या.
माझ्यावरच.
हा. भाभी का आपका आता है नाम लेना?
नाम किसका लेने का है, नहीं समझ में.
किसका नहीं लेना, किसी के पप्पा का ही लेना है.
नाम लेना है.
हाँ, पति का नाम लेके कुछ तो बोलते. काय म्हणता तो हिंदीत?
कस्तुरीचा जन्म सुगंधाकरिता, माझे सारे जीवन सागररावांकरिता.
हा. अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आता तेज एक चल बोल बोल.
मी नाही आहे. मला नाही येत ना.
घे काहीतरी येत असणार.
बर्फाच्या राशी.
राशि फेर ना, राशि पे बोली ना.
हा.
हाँ, आता है आपको भाभी राशि?
बोलो ना, आपको आता तो बोलो ना.
तुला नहीं आएगा बीच बीच में.
क्या?
वनिताताईसाठी एक नाव स्पेशल.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी.
नाव.
आतापर्यंत होती आई बाबाची राणी, आता झाली स्वप्नीरावांची राणी.
हाँ हाँ, भाभी बोला, बोल तेज
भैया का नाम ले लेती हूँ.
बोलो भाभी आप.
अजिबात बरोबर केलेलं नाहीयेस.
अरे करो ना कुछ तो बोलो.
यांना सांगितलं असतं तर एक एक उखाणा पाठ करून आलं असतं.
हम्म, अरे मला अचानक आठवलं. तेज बरं चल तू.
ही धर, मोठीच आहे खूप जास्त. चलो, इथं क्लासमधली माझी दुसरी मैत्रीण आलेली आहे नीलम, आणि ह्या माझ्या सगळ्या सोसायटीतल्या फ्रेंड्स, आणि ही पण क्लासमधली फ्रेंड आहे दीपा. तर नाव घेण्याचा कार्यक्रम अर्धा बाकी होता. तेज बोल.
संसारासोबत करावं परमार्थ, सागररावांचे नाव घेते श्री स्वामी समर्थ.
हा, आता कसं टाळ्या वाजवा. घे आता नीलम.
मी का आता?
हा
प्रेमरूपी कादंबरी प्रेमाने वाचते, संतोष रावांच्या जीवनातील फुले आनंदाने वेचते.
हा,
चला.
चांदीच्या ताटात ठेवली होती केळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
नाईस.
स्मिता
चलो, इकडे रील शूट चाललंय.
आमच्या दोघींचा काढ ना.
हा, काय रील ना? फोटो. लिफ्टने आले, मी इकडंच बघतेय. अगं आत्ता रुचाला फोन केला मी. या या बसा, या या. Welcome welcome. हाय जाऊ बाई, का नाही आली तुझी? येते का? आत्ताच गेली नीलम आणि दीपा, बघितलं का?
दीपाला फोन लावला, नीलम दीपा हा का?
आत्ताच गेल्या.
मग मला फोन करणार.
चला, ह्या माझ्या क्लासमधल्या राहिलेल्या मैत्रिणी आलेल्या आहेत.
हाय तरी करा.
केलं ना, बस फोन केलं. हळदी कुंकू लावलं ना? अगं रोज करायचं करायचं हा, वाटलं चेहऱ्यावरून.
ती माझी मोठी मुलगी आहे.
हा.
चेहऱ्यावरून ना, आवाजावरून. मी फोन उचलला तर हिच्या मैत्रिणीला बोलून मोकळे होतात.
तुमचं कपाळ बघ दोघींचं सेम आहे.
हा, सेम. आणि मग बारकीच तिच्या बाबांवर गेलं.
मग काय बघून बघून कपाळ,
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
माझं काय
बघून बघून कपाळ बघती.
चेहरापट्टी तरी फेस कळतो.
तीच आली ना समोर माझ्या पहिले हसत हसत.
बोलली असेल ही कोण आली नवीन नवीनच.
ती रांगोळी विस्कटायला नको म्हणून अशी कोपऱ्यातून आली.
मी जिन्याकडे कॅमेरा धरून उभी राहिलेले.
हीच म्हटले चला लिफ्टी लिफ्टी जाऊ.
आम्ही जिने चढून वैतागलो ना.
तरी आमच्या ह्याला जिना नाही.
तू कधी करणार आहे?
पैंजण आणि जोडवी असं
हा,
सगळ्या सगळ्यांना आवडलं. ते मला अजून द्यायचं ना, पाच वर्ष सौभाग्य देणं.
हा, म्हणून
पाच वाटतात.
हा, पाच ना, पाच पाच वर्ष.
आमच्याकडे पहिलेच हळदी कुंकू वगैरे असतात, बांगड्या आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू.
भारी छान आहे ग.
सगळ्यांना सेमच आहे का वेगळे?
बघ हिला डिझाईन दे चॉईसला.
मी विचारते
एक हा एकीचं ब्लॅक आहे वाटतं आणि एकीला जोडव्या सेम आहेत सगळ्यांना
स्टॉप करू?
ना म्हणून.
मस्त आहे.
अजून कोणाला बोलवायचं होतं ग क्लासमध्ये? मी आपल्याच पोरी बोलवलं फक्त.
स्मिताच्या घरी पार्टी, तुझे सासरे नाही तुझे सासरे असतात.
पप्पा येतील थोड्या वेळ.
कुठे गेले?
ते चला, चालल्या माझ्या शगुना.
येऊ का हो?
हो, सावकाश जावा. बाय मैत्रिणींनो, छान वाटलं आल्याबद्दल.
ओके, thank you बोलावल्याबद्दल आम्हाला.
हम्म. या परत. ते काय झालं डॅमचं?
ओके.
स्टेला जायचं.
कोण बोलायला? मला मी यात्रेला मी अकरा दहा तारखेला जाणार आहे.
हळदी कुंकू माझं झालेलं आहे आणि यावेळेस जरा लिमिटेड लोकांनाच बोलवलं होतं, कारण की माझी तब्येत थोडी डाऊन आहे त्यामुळं. आणि काय नाही, म्हणजे दरवेळेस मला चार ते पाच डझन वाण लागतात, पण यावेळेस मी फक्त सोसायटीतल्या आणि माझ्या क्लासमधल्या मैत्रिणी एवढ्याच जणींना बोलवलं होतं, म्हणजे जास्त दमायला नको म्हणून. आणि छान झालं छोटंसं हळदी कुंकू. माझ्या मैत्रिणी पण घरी आल्या होत्या फर्स्ट टाईम, कारण माझ्या ह्या सगळ्या नवीन मैत्रिणी होत्या आणि त्यांना पण छान वाटलं घरी येऊन. आणि छान वाटलं आज हळदी कुंकवाला. आणि आजचा कार्यक्रम पण खूप छान झाला. जास्त शूट करता आलं नाही, कारण आधीमध्ये जरा खूप जण आले की मग मला शूट करता येत नव्हतं, त्यामुळे मी शूट केलं नाही. पण बाकी कार्यक्रम ओव्हरऑल मस्त झाला आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि सगळेजण येऊन गेलेले आहेत. सोसायटीतल्या दोन तीन मैत्रिणी अजून बाकी आहेत, त्या गावी गेलेल्या आहेत. मग त्या जेव्हा येतील तेव्हा त्यांना त्यांचं वाण देऊन टाकेल. आणि आणि पप्पा आत्ता आलेले आहेत, त्यामुळं मग आता आम्ही जेवणार वगैरे आणि मग झोपून जाणार, बाकी काही नाही. मस्त दमायला झालं आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, पण त्याची तयारी दोन तीन दिवसांपासून चालू असते. मी तर महिनाभर आधीच वाण आणून ठेवलं होतं आणि आजचा ब्लॉग जास्त शूट करू शकले नाही, त्यामुळं सॉरी. पण छोटूसा ब्लॉग तुमच्यासाठी मी शूट केला आहे. सो प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Thank you, bye.